लोक आम्हाला भेटले आणि म्हणाले, साहेब तुम्ही अन्याय करताय. मी म्हटलं काय अन्याय आहे? म्हणाले तुम्ही मेट्रो आणली, मेट्रोवाल्यांना स्वच्छ कोच आहे, त्या कोचचा दरवाजा लागतो, तो एसी कोच आहे, आणि आम्ही मात्र या लोकलमध्ये लटकून लटकून चालतो, लोक पडतात, दरवाजा नाही, त्या ठिकाणी उन्हाळ्यामध्ये इतका घाम येतो, इतकी गर्दी असते, त्यामुळे आमच्यापेक्षा चांगलं तुम्ही मेट्रोवाल्यांना दिलं. ती गोष्ट मला वा एकदम मनाला लागली. मी माननीय मोदीजींच्या नेतृत्वात त्या ठिकाणी आमचे जे रेल्वे मंत्री काम करतात अश्विनी वैष्णव त्यांच्याकडे गेलो आणि त्यांनी आणि आम्ही मिळून निर्णय केला की आता आपली जी सबर्बन रेल्वे आहे याचे देखील जे डबे आहेत, याचे देखील जे कोच आहेत त्याचे दरवाजे बंद होतील आणि ते कोच एसी असतील. एसी कोच मेट्रो सारखे हे आम्ही सबर्बन रेल्वेला देणार आहोत. टाळ्या याच्यावर नका वाजवू, मी पुढचं जे सांगणार आहे त्याच्यावर टाळ्या वाजवा. सबर्बन रेल्वेला लोकलला एसी डबे दिल्यानंतरही त्याच्या तिकिटाचा दर एक रुपयाने देखील आम्ही वाढवणार नाही, असा निर्णय आम्ही त्या ठिकाणी केला. म्हणजे पुढच्या काळामध्ये मेट्रो सारखे आहे त्यालाही आम्ही निर्णय केला की त्यालाही आम्ही घर देऊ, त्यालाही आम्ही त्या ठिकाणी सोडणार नाही. आणि म्हणून बंधू भगिनींनो, आज या मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात विकासाची कामं, या मुंबईकरांचं घरांचं स्वप्न हे पूर्ण करण्याचं काम आपल्या सरकारच्या माध्यमातून आपण केलंय. आणि पंचवीस वर्ष ज्यांच्या हाती मुंबई दिली त्यांनी या मुंबईच्या महानगरपालिकेत काय केलं? तुमच्या जीवावर जे निवडून गेले या मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये तीन लाख कोटी रुपयाचा घोटाळा यांनी केला. रस्ते खाल्ले, नाले सफाईचा कचरा खाल्ला, कोविड काळात खिचडी खाल्ली, डेड बॉडी बॉक्सचा घोसाळा घोटाळा केला, प्रेताच्या टाळूवरचं लोणी काढलं. अरे जे कफन त्या ठिकाणी मेलेल्या लोकांना घालायचं होतं त्या कफनमध्ये देखील भ्रष्टाचार करण्याचं काम यांनी केलं. पीपी किटचा घोटाळा, ऑक्सिजन प्लांटचा घोटाळा, कोविड सेंटरचा घोटाळा, पत्रा चाळीचा घोटाळा, दलित वस्ती योजनेत घोटाळा, कचरा वाहतुकीत घोटाळा, मिठी नदीमध्ये घोटाळा, बार मालकांकडनं वसुली. एवढंच काय, घोटाळा करता करता हे इतके घोटाळेबाज झाले की यांनी बाळासाहेबांच्या हिंदुत्वात देखील घोटाळा केला आणि हिंदुत्व सोडून त्या ठिकाणी कोणाचा हात पकडला हे सांगण्याची आवश्यकता नाही आहे. अध्यक्ष आमदार अमित साटमजी, भाजपच्या नेत्या पूनमताई महाजन, वरिष्ठ आमदार ज्यांनी आमदारकीचा रेकॉर्ड केला ते कालिदास कोळंबकरजी, आमदार प्रसाद लाडजी, आमदार कॅप्टन तमिल सेल्वनजी, आमदार तुकाराम कातेजी, रमेशदादा पाटीलजी, नीरज उबारे, या ठिकाणी उपस्थित पवन त्रिपाठीजी, राजेश शिरवाडकरजी, आपले उमेदवार श्री रवी राजाजी, त्याचप्रमाणे कांताताई नलावडे, श्वेताताई परुळेकर, संदीप सिंह धाम, गजेंद्र धुमाळे, लौरिक यादव, अक्षता तेंडुलकर, अविनाश राणे, मंचावर उपस्थित भारतीय जनता पक्षाचे आणि शिवसेनेचे सर्व नेते मंडळी आणि उपस्थित माझ्या सर्व लाडक्या बहिणी आणि उपस्थित सर्व माझ्या भावांनो, आज मला अतिशय आनंद आहे की आपल्या सगळ्यांचं दर्शन घेण्याकरता या ठिकाणी मी आलो आहे. निवडणुकीचा दौर सुरू झाला, निवडणुकीचं.